बिल्डिंगच्या टेरेसवरून आजीने नातवासह मारली उडी, घटनेने परिसरात खळबळ. सुनील पाटील. रायगडमधील रोह्यात एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. एका महिलेने तिच्या दोन वर्षाच्या नात नातवा नातवाईसह इमारतीच्या गच्चीवरून उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. रोहा रोहा शहरामध्ये आज सकाळी आजीने उचललेल्या टोकाच्या पावलामुळे खळबळ उडाली आहे. रोहा कोलाड रस्त्यावरील ओम चेंबर बिल्डिंगच्या टेरेसवरून बावन्न वर्षीय आजीने त्याच्या नातवासह उडी मारली. उर्मिला कोरे असं उडी मारलेल्या आजीचे नाव आहे, तर वेदांत असे वेदांत विवेक बोगडे असे नातवाचे नाव आहे. या घटनेत उर्मिला कोरे यांचा जागेवरच मृत्यू झाला, तर त्याच्या जखमी नातवाला तातडीने उपचारासाठी नवी मुंबई येथे एम जी एम रुग्णालयात हलवण्यात आले होते, पण प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याने रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने रोह्यात एकच खळबळ उडाली आहे. या महिलेनं असं टोकाचं पाऊल का उचललं, यामागील गूढ गा वाढलं आहे. नेमकं काय घडलं? उर्मिला कोरे यांनी बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी मारून आत्महत्या केली. आज सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास उर्मिला यांच्या नातवाला घेऊन गच्चीवर गेल्या आणि त्यांना कोणत्याही पुढचा मागचा विचार न करता खाली उडी मारली. या घटनेला नातवाला गंभीर दुखापत झाल्यानंतर त्याला जखमी अवस्थेत पनवेल येथील एम जी एम रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं होतं, मात्र वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच रोहा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी घटनेचा पंचनामा केला आहे. पोलिसांनी आजीचा मृतदेह शवविच्छेदनाकरता उपजिल्हा रुग्णालयात पाठवला आहे. अधिकचा तपास रोहा पोलीस करीत आहेत. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट अस्पष्ट असले तरी नातवाच्या आजाराला कंटाळून आजीने हे टोकाचे पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या प्रकरणामध्ये आता पोलीस कोरे कुटुंबियाबरोबरच त्यांच्या आजूबाजूला राहणाऱ्या आणि आत्महत्या करणाऱ्या उर्मिला यांच्या ओळखीतील लोकांकडे चौकशी करत आहेत.